मागील भागात आपण पाहिले की सुंदराबाई बाळाप्पास वारंवार त्रास देत असे. एके दिवशी तिसरे प्रहरी बाळाप्पा दर्शनास गेले असताना सुंदराबाईंनी महाराजांस सांगितले, महाराज, बाळाप्पा आपली सेवा सोडून लांब जाऊन देवळात जप करीत बसले. तेव्हा महाराज म्हणाले, अगं, आपले लोक हजार कोसावर का असेनात, ते जवळच असल्यासारखे आहेत. तसेच एके दिवशी बाईने व प्रमाणेच महाराजांजवळ गोष्ट काढली असता महाराज म्हणाले, तो कुलदीपक आहे. याप्रमाणे सुमारे पंधरा दिवस झाल्यानंतर एके दिवशी बाळाप्पा दर्शनास जात असता गणपतराव सेवेकरी यांनी बाळाप्पास सांगितले की एवढी छाटी महाराजांस नेऊन द्या, मी स्वयंपाकात गुंतलो आहे. त्यावरून बाळाप्पा छाटी घेऊन महाराजांकडे गेले. महाराजांची छाटीची गाठोडी बाळाप्पांनी आणलेली पाहून सुंदराबाईस फार संताप आला व हे दर्शनास न येतील तर बरे असे तिला वाटू लागले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी बाळाप्पा नित्याप्रमाणे दर्शनास आले असता महाराज जरा रागात होते. ही संधी साधून सुंदराबाईंनी बाळाप्पास साफ सांगितले की तुम्ही दर्शनास मुळीच येत जाऊ नका, तुम्ही आलात म्हणजे महाराज रागवतात. हे ऐकून बाळाप्पास खूप वाईट वाटले. त्यास वाटले की आपण घरदार, मुले माणसे सोडून केवळ सद्गुरू सेवा करण्याकरता येथे येऊन राहिलो. कर्मभोगाने सेवा परिसेवा अंतरली व आता तर दर्शनही बंद होण्याची वेळ आली. आपण मोठे हतभागी आहो असे मानून म्लान मुख करून ते एका बाजूस जाऊन बाळाप्पा बसले. हे पाहून करुणा नव स्वामी समर्थ मनात कळवळले व सुंदराबाईकडे रागाने पाहून छातीवर हात ठेवून तीन वेळा म्हणाले, अगे तुझी खबर घेतो. पुढे बाळाप्पा तिसरे प्रहरी एकदा दर्शनास जाऊ लागले. बाळाप्पा अनुष्ठानास बसण्याच्या पूर्वीच्या दिवसांची गोष्ट आहे. एके दिवशी पुढील गोष्ट मनात आणून महाराज बाळाप्पास म्हणाले, जे असेल ते द्या व चालते व्हा. ही आज्ञा ऐकून बाळाप्पांनी आपल्या कानात पाच पंचवीस रुपयांची भिकबाळी होती ती काढून पुढे ठेवली. तसेच त्यांनी त्यांच्याजवळची पडशी, तांब्या, पंचपात्री, धोतर वगैरे घालून सर्वांचे एक गाठोडे करून महाराजांपुढे ठेवले व साष्टांग नमस्कार घातला. सुंदराबाईंनी ते गाठोडे उचलून घरात नेले. त्यावेळेस ती महाराजांस म्हणाली, महाराज, बाळाप्पास हंतरण्यास कांबळे तरी असू द्या. तेव्हा महाराज म्हणाले, तुझे कांबळे कशास घेतील, त्यास तर शालजोडी मिळेल. पुढे आठ दिवसांनीच मागे सांगितल्याप्रमाणे भांडण होऊन बाळाप्पा मारुतीच्या देवळात जप करण्यास गेले.
जा बाळाप्पा जपास बसून एक महिना झाल्यानंतर एकाएकी सुंदराबाई आजारी पडली व तिला पायाने चालवेनासे झाले. त्यामुळे महाराजांना स्नान वगैरे घालण्याची अडचण पडू लागली. तेव्हा गणपतराव सेवेकरी यांनी बाळाप्पास विनंती केली की महाराजांस तेवढे स्नान घालून नंतर तुम्ही अनुष्ठानास बसत जा. ही कामगिरी बाळाप्पांनी आनंदाने मान्य केली. ते नित्य प्रातःकाळी येऊन महाराजांस स्नान घालू लागले. एके दिवशी बाळाप्पांनी नैवेद्यास बर्फी आणली होती. ती प्रसाद म्हणून तेथे जमलेल्या मुलांस त्यांनी वाटली. तेथे माधवराव शिदोरे व त्यांची मुले होती. माधवरावाने थट्टेने सुंदराबाईस सांगितले, तू लंगडी झालीस म्हणून बाळाप्पाने बर्फी वाटली बरं का. बाईस ती गोष्ट खरी वाटली. तिची तळव्याची आग मस्तकात गेली. उद्या बाळाप्पा येऊन कसा स्नान घालतो तेच बघते, असे म्हणून दुसऱ्या दिवशी राणीसाहेबांस सांगून पाठवले की बाळाप्पा महाराजांजवळ येऊन दंगा करतो. यावरून वाड्यातून गंगूलाल जमादार महाराजांजवळ आला. प्रातःकाळी महाराजांना स्नान घालण्यास बाळाप्पा आले असता बाई एके पाठावर बसली व आपणास उचलून महाराजांजवळ नेण्यास तिने भुजंगास सांगितले. त्याप्रमाणे त्याने केल्यावर बाळाप्पा स्नान न घालू देता तिने महाराजांस दुसऱ्याकडून स्नान घालवले. ही बाईची कामगिरी बजावल्याबद्दल भुजंगाची तीन दिवस पोहतो कंबर ठणकत होती. बाईच्या दांडगाईच्या गोष्टीचे सहा सहाय्य केल्याबद्दल महाराजांनी त्याची अशी खोड मोडली. सरकारवाड्यातून गंगूलाल जमादार आला होता. त्याने बाळाप्पास विचारले, तुम्ही दांडगाई का करता? तेव्हा बाळाप्पा म्हणाले, महाराज आपले उपास्य दैवत आहेत. इतर देव सोडून महाराजांची किंवा महाराजांनी आपली भक्ती लावली आहे. त्या अर्थी एक तांब्याभर पाणी घालून महाराजांची पूजा करून आपण निघून जातो. दांडगाई करण्याचे आपणास कारण नाही. गंगूलाल म्हणाला, तुम्हास पूजा करणे तर पहिली पूजा झाल्यावर मागाहून पूजा करीत जा. पण तसे करण्याचे बाळाप्पांनी नाकारले. तेव्हा गंगूलाल म्हणाला, ही गोष्ट राणीसाहेबांस कळून मग त्यांचा हुकूम होईल तसे करण्यास तुम्हास आज्ञा करू. उद्या सकाळपर्यंत आपणास उलट निरोप कळवावा, नाहीपेक्षा पूजा करण्यास आपण येणार नाही, असे बाळाप्पा म्हणाले. राणीसाहेबांजवळ सुंदरबाईचे वर्चस्व असल्याने बाळाप्पास उलट निरोप न आल्यामुळे सकाळी महाराजांस स्नान घालून पूजा करण्याचे त्यांनी सोडून दिले. तिसऱ्या प्रहरी एक वेळ दर्शन घेऊन बाळाप्पा परत जात असत.
असे जरी झाले तरी सुंदराबाई बाळाप्पा चिडवल्या वाचून व त्याची चेष्टा केल्यावाचून राहत नसे. तिसऱ्या प्रहरी बाळाप्पा आला म्हणजे बाईंने सर्व लोकांस खारकांचा प्रसाद वाटावा व बाळाप्पास मुद्दाम वगळावे हे पाहून महाराज सुंदराबाईस म्हणाले, अगं खारका वाटू नको बरे, पुढे लिंबाकडून मागून घ्याव्या लागतील. पुढे दहा पंधरा दिवसांनी बावडेकर बोवानी महाराजांकडून मद्रासवरून एक जरी काठी छाटी आणली होती. ती त्याने रंगून महाराजांच्या अंगावर घालण्यास बाईजवळ दिली. बाईने महाराजांच्या अंगावर छाटी घातली. ती महाराजांनी परत तिच्या अंगावर टाकली. बाईने पुन्हा छाटी घातली तेव्हा महाराज म्हणाले, अगं पुढे छाटी मिळवायची नाही, आत्ताच छाटून घे. या भाषणावरून महाराज बाईस लवकर रजा देणार अशी बाळाप्पाची खात्री झाली. काही दिवसांनी महाराज राजवाड्यात गेल्याने बाळाप्पा दर्शनात जाईनासे झाले व त्यामुळे महाराजांकडील बातमी त्यांना कळेनाशी झाली. बाळाप्पाने भुजंगा चपरासी व नरसप्पा सेवेकरी यास महाराज काय काय लीला करतात त्या मला कळवीत जा म्हणून सांगितले. भुजंगाने एके दिवशी बाळाप्पास सांगितले, महाराजांनी आज तीन बोटे दाखवले. यावरून बाळाप्पाने मनात अर्थ केला की तीन महिन्यांनी बाईस रजा मिळेल. श्री स्वामी समर्थ. पुढील सुंदराबाईचा भाग आपल्याला पुढच्या भागात पहा ऐकायला मिळेल. तुम्हाला जर माझं चॅनल किंवा माझी दिलेली माहिती आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.